नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की थ्री फेज इंडक्शन मोटरच्या फिरण्याची दिशा कशी बदलायची. आता हे जे कनेक्शन केलं आहे याच्यावर मी मोटर चालू करून दाखवतो. आता आपण बघू शकता मोटर फिरण्याची दिशा अशा पद्धतीने आहे. तर आपण याला चेंज करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टर बंद करायचा आहे व तिन्ही कटआउट फ्यूज आपल्याला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला स्टार्टरचा सप्लाय बंद होईल व हा जो RYB phase sequence supply आहे इथे मोटरचा, या RYB phase सिक्वेन्सला आपल्याला चेंज करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण यातल्या कोणत्याही दोन वायर्स आपण इथे चेंज करू शकतो व आपल्या मोटरच्या फिरण्याची दिशा बदलू शकतो. हे खूप सोपे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी या दोन वायर्स इथे बदलल्या आहे, जेणेकरून आपल्या इंडक्शन मोटरला जो Phase sequence आहे तो चेंज होईल. तर आता या दोन्ही वायरी बसून झाल्यानंतर आपल्याला तिन्ही कटआउट फ्यूज बसवायचे आहे इथे. अशा पद्धतीने मी तिन्ही कटआउट फ्यूज बसवत आहे व आता बघू शकता आपण मोटर चालू करून मोटरच्या फिरण्याची दिशा पूर्णपणे बदलली आहे.